एक दिवस घालण्यासाठी घेतलेले सोन्याचे दागिने वारंवार मागणी करूनही परत दिले नाहीत. त्यामुळं कागल तालुक्यातील बाचणी इथल्या वृद्धेनं कागल पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. वृद्ध दाम्पत्याकडे विश्वासानं दिलेले पस्तीस ग्रॅम वजनाचे सुमारे एक लाख बहात्तर हजार रुपये किमतीचे दागिने हडप करून दाम्पत्यानं फसवणूक केल्याची फिर्याद बाचणीच्या वृद्धेनं दाखल केली आहे. कागल तालुक्यातील बाचणी इथल्या मंगल धोंडीराम पाटील यांच्या जुन्या घरात राधानगरी तालुक्यातील पालकरवाडी इथले केराबाई सुभाष महेकर आणि सुभाष गोविंद महेकर हे वृद्ध दाम्पत्य भाड्यानं राहत होतं. महेकर पतीपत्नीनं मंगल पाटील यांचा विश्वास संपादन केला आणि त्या एकट्या असल्याचं पाहून त्यांची मनधरणी केली. तसंच त्यांच्याकडून सोन्याचे दागिने एक दिवस घालण्यासाठी मागून घेतले. चौदा मार्च आणि नऊ एप्रिल रोजी महेकर यांनी मंगल पाटील यांच्याकडून एक लाख बहात्तर हजार रुपये किमतीचे पस्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने घेतले. मात्र दिलेले दागिने वारंवार मागणी करूनही परत दिले नाहीत. त्यामुळं मंगल पाटील यांनी शुक्रवारी कागल पोलीस ठाण्यात धाव घेतली. तसंच त्यांनी केराबाई सुभाष महेकर आणि सुभाष गोविंद महेकर यांच्या विरोधात फसवणुकीची फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी महेकर पतीपत्नींविरोधात गुन्हा दाखल केलाय. अशाच प्रकारचा गुन्हा राधानगरी पोलीस ठाण्यात महेकर दाम्पत्यांसह त्यांचा मुलगा आणि त्यांचा मित्र यांच्या विरोधात दाखल करण्यात आलाय. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं कागल पोलिसांनी सांगितलंय.